आदतला कोणत्याही प्रकारे अडचण येऊ नये त्यासाठी खालून अंतर कमी केलं जाईल असं आयोजकांनी सांगितलं. बापूंनी पण ते मगाशी आज जाहीर केलेलं आहे. 2025 मधलं आदतचं पहिलं मैदान होत आहे आणि नियोजन हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार असणार आहे. झेंडा पंच धनवडे बापू असणार आहे, त्यामुळं मी नक्कीच सगळ्या बैलगाडी मालकांना आवाहन करेन की आपण बहुसंख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा.
मंडळी, जय जवान जय किसान. वर्ष संपत चाललेलं आहे, 2025 आता थोड्याच दिवसामध्ये येणार आहे आणि दिनांक 2/1/2025 रोजी भव्य आणि दिव्य या कोरेगाव नगरीमध्ये नामदार केसरी हे मैदान भरणार आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आज आपण कोरेगावच्या फाटीवरती आलेलो आहे. कोरेगावची फाटी दाखवण्याची गरज नाही, अखंड महाराष्ट्राला माहिती आहे की कोरेगावची फाटी महाराष्ट्र केसरीचं मैदान सुद्धा याच फाटीवरती होत असतं. या फाटीवरती संपूर्ण आयोजक आलेले आहेत किंवा प्रसिद्ध झेंडापंच धनवडे बापू, विकास सर, समालोचक, तसेच संपूर्ण दिग्गज लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपण या संपूर्ण फाटीचा आढावा घेऊ किंवा हे मैदान एक आदत एक बैल कसं होणार आहे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
मैदान कशा निमित्त आहे किंवा काय सांगचाल थोडं?
नमस्ते. हे मैदान राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आणि नामदार केसरी महेशदा युवा मंच यांच्या
मार्गदर्शन.
मार्गदर्शनाखाली हे मैदान आयोजित करण्यात आलेले आहे.
हा, आता सध्याला मैदानाची फाटी म्हटलं, कोरेगावची फाटी म्हटलं की 1000 फुटाला जास्त पल्ला आणि आदतचं मैदान म्हटल्यानंतर ना याच्यामध्ये पल्ला कमी असणार आहे किंवा कसं काय?
आता आदतचं मैदान असल्यामुळं हे पल्ला तर हा 1000 फूट आहे, पण आम्ही आदतचं मैदान असल्यामुळे जरा थोडासा पल्ला कमी करण्याचा बापूंनी सांगितलं की निर्णय घ्या की 800 फूट हे रान या मैदान आदत बैलांसाठी वासरांसाठी योग्य आहे, त्यामुळं 800 फूट रान आम्ही
खाली लांबवणार आहे आणि वर कमी करणार आहे.
हा, वरती कमी करणार आहे जेणेकरून पुढे जरा अडचणी
हा, अडचण आहे, दगडी पण दगडींना मिशन बिशन आणणार आहे आणि सगळी दगडी गोळा करून टाकणार.
हा, म्हणजे मिशन लावून दगड वगैरे आणि 800 फूट खाली इकडे वरतीच कमी करणार तुम्ही, म्हणजे पळायला पुढे थांबायला टेन्शन नाही त्यांना.
हा, दगडी गोळा करायची. हा, वरती कमी करा, खाली वाज थोडं लांबवणार. हा, बायला म्हणजे खोंडाचा त्रास नको.
या ठिकाणी बैलगाडी शर्यतीतील प्रसिद्ध समालोचक विकास सर आहेत. सर, आपण स्वतः मैदानाला या ठिकाणी बाईटला आलेला आहे. काय या मैदानाविषयी सांगचाल किंवा या मैदानाचा थोडासा आढावा देचाल?
येत्या 2 जानेवारी 2025 सालातलं पहिलं मैदान आदतचं नामदार महेशदादा शिंदे युवा मंच कोरेगाव तालुका नवकल्पना गणेशोत्सव मंडळ कोरेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आदतचं पहिलं मैदान 2025 या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि या मैदानाचा आढावा घेत असताना बापू या ठिकाणी आहेत, मी आहे आणि आपल्या युट्यूबच्या माध्यमातून मी सबंध महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना आवाहन करतो की कोरेगावची फाटी म्हणले की आदतला एक नंदनवन आहे आणि फाटी कशी असणार आहे किंवा पल्ला किती असणार आहे आता आपण ऐकलंच आयोजकांच्या नियोजनानं. तर पुढचे दगड आहेत ते गोळा केले जाणार आहेत, म्हणजे जेणेकरून आदतला एक चांगलं व्यासपीठ येत्या 2 तारखेला होणार आहे. त्यामुळं मी महाराष्ट्रातील तमाम आदतच्या मालकांना विनंती करेन की 2 तारखेला आपण या ठिकाणी सहभागी व्हावं.
पल्ला बापूंनी सांगितलं की आता खालीपासून काय थोडं सांगचाल स्पष्टपणे.
आता तसं बघायला गेलं तर पुढं रानच आहे 1000 फूट, हे सगळ्यांनाच माहित आहे.
हा,
1000 फुटात 800 फुटच पल्ला हा आदतला राहणार आहे, 800 ते 850 फूट. मग अंतर हे खालून पकडलं जाणार, वरचं अंतर कमी केलं जाणार, जेणेकरून पुढं थांबायला मोकळी जागा राहील आणि शक्यता आहे की 600, 500, 600 बैलगाडी स्पर्धक या ठिकाणी सहभागी होतील, त्यामुळं गर्दी जास्तच राहणार आहे. तर आदतला कोणत्याही प्रकारे अडचण येऊ नये त्यासाठी खालून अंतर कमी केलं जाईल असं आयोजकांनी सांगितलं. बापूंनी पण ते मगाशी आज जाहीर केलेलं आहे.
बक्षीस वितरण, प्रवेश फी संदर्भात थोडस.
आता प्रवेश फी आपल्या संघटनेच्या नियमानुसार जे बक्षीस आहे त्याच्या 1% आपण प्रवेश फी घेतो आणि त्यानुसार 81,000 रुपये मला वाटतं पहिलं बक्षीस आहे आणि त्यानुसार 800 रुपये प्रवेश फी या ठिकाणी घेतली जाणार आहे.
नक्कीच इथं मध्ये फेरा टाकायचं बी काम चाललंय. बैल तिकडून आल्यात, बैल आणि घोड्याचा फेरा टाकण्याचं काम चालू आहे.
मला वाटतंय सकाळपासून एक 50 एक बैलगाडी मालक या ठिकाणी आम्ही पण आल्या आल्या म्हणलं अरे, आणि मैदानाची चालीच आहे ना की बाबा बॅरिकेटिंग आहे, बांधणी चालूच झाली आहे.
असं वाटलं की आज मैदानच इथं आम्ही आल्यानंतर. हा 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 नक्कीच लोकांना काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
हा, बैलगाडी मालकांना एकच सांगेन की जेव्हापासून ही MIDCतली फाटी आली आहे, म्हणजे मला वाटतंय बंदीच्या अगोदर बसणं या फाटीवर जी मैदान होत होती तेव्हापासून या आदतच्या मैदानामध्ये बऱ्यापैकी एवढे आदत चांगले घडलेले आहेत की ज्यांनी महाराष्ट्रात या बैलगाडी शर्यत क्षेत्रात नाव केलेलं आहे. म्हणजे पहिल्या मैदानापासून जर बघितलं तर तो ठोंबरेवाडीचा एक बैल पळत होता, आदतच खोंड होता, त्यानं जे नाव केलं तेव्हापासून ही फाटी चर्चेत आली. मला वाटतंय दिलीप खानावकरांच्या त्या संग्राम बरोबर पळालेला होता आणि तिथून मला वाटतंय आता पावतर जेवढे मैदान या ठिकाणी झालेले आहेत आदतची, तर त्या आदतमध्ये जेवढी या ठिकाणी आले, मग आनंद आप्पांचा शाहीर सुद्धा इथंच आलेला होता आणि तिथूनच तो घडत गेला. म्हणजे बऱ्यापैकी सगळीच बैल, म्हणजे नाव पर्टिक्युलर घेतोय परंतु काही ठराविक आहेत की जेणेकरून तुम्हाला पण ते लक्षात आले पाहिजेत. मग आदतला एक चांगलं व्यासपीठ आहे, त्यामुळे मी 2 तारखेच्या मैदानाला आवर्जून सर्व बैलगाडी मालकांना, स्पर्धकांना एक विनंती करेन की महाराष्ट्रातलंच म्हणाय गेलं तर की 2025 मधलं आदतचं पहिलं मैदान होत आहे आणि नियोजन हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार असणार आहे.
झेंडा पंच धनवडे बापू असणार आहे. त्यामुळं मी नक्कीच सगळ्या बैलगाडी मालकांना आवाहन करेन की आपण बहुसंख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं.
ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
ज्या पद्धतीनं आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम म्हटल्यानंतर तुम्हाला माहित आहेत की त्या मैदानाची ऑनलाईन नोंद ही 4-5 दिवस अगोदर घेतली जाते. बरोबर 1 तारखेला सायंकाळी संध्याकाळी 8 वाजता हे लॉट जाहीर केले जातील आणि 2 तारखेला मैदानात आपण ज्या पद्धतीनं बाबांनो नियोजन करू, पहिले 5 गट 10 गट, त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी नियोजन करणार आहे. त्यामुळं होता होईल एवढे बैलगाडी मालक आपण ऑनलाईनच नोंद करायची आहे. मैदाना दिवशी कोणत्याही प्रकारची नोंद घेतली जाणार नाही, तर आपण ऑनलाईन नोंद आपण 26 तारखेला चालू करतोय.
आता नोंद चालू झाली ना? 26 तारखेपासून चालू.
आणि 26 तारखेला अगोदरच बॅनर येईल बघा, जे 5-7 नंबर असतील त्याच्यावर आपण संपर्क करायचा आहे. कारण आता पुसेगावचं येतं हिंद केसरी मैदान 27 तारखेला आहे. 27 तारीख झाल्यानंतर मैदान नाही येत बऱ्यापैकी आदतची तर, आणि आतापासूनच आदतची नाहीत, मला वाटतं अमरापूरच असेल उद्या, आणि आता आदतची मैदान नाही, तर आपण ऑनलाईनच नोंदी कराव्यात.
तयारीला लागा.
हा, आता तयारीला बऱ्यापैकी सगळे लागलेलेच आहेत, कारण आता हे 2024 तर संपलं, पण 2025 एक चांगलं भविष्य आणि चांगला दिवस घेऊन यावं, चांगलं वर्ष जावं, यासाठी आदतला मी विनंती करेन आदतच्या मालकांना की आपण 2 तारखेच्या मैदानाला सहभागी व्हावं. या ठिकाणी कोणत्याही प्रकारे बक्षिसामध्ये कमी तुम्हाला दिली जाणार नाही, जे बक्षीस आहे त्या पद्धतीने आणि जे नियमानं होणार आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या, त्यामुळे आपण लवकरात लवकर सहभाग नोंदवावा.